श्री क्षेत्र ब्रह्मपुरी रौप्य महोत्सवी गाथा पारायण सोहळा मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परायण अनिल महाराज पाटील बार्शी यांचं सुश्राव्य कीर्तन संपन्न होईल, याचा लाभ घ्या. बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परायण संजय महाराज धोंगडे नाशिक यांचं सुश्राव्य कीर्तन होईल, सर्वांनी याचा लाभ घ्यावा. दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त परायण गुरुवर्य बंडा तात्या कराडकर यांचे सुश्राव्य कीर्तन होईल, रसिकांनी याचा लाभ घ्यावा. शुक्रवार दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज घुले देहू यांचं सुश्राव्य कीर्तन संपन्न होणार आहे, रसिकांनी याचा लाभ घ्यावा. शनिवार दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर कदम मोठे माऊली यांचं सुश्राव्य कीर्तन होणार आहे, रसिकांनी याचा लाभ घ्यावा. रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी हरिभक्तपरायण कानोबा महाराज देहूकर यांचं सुश्राव्य कीर्तन संपन्न होणार आहे, रसिक श्रोत्यांनी याचा लाभ घ्यावा. मंगळवार दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी हरिभक्तपरायण उमेश महाराज दसरथे मानवत यांचं काल्याचं कीर्तन संपन्न होणार आहे, रसिक श्रोत्यांनी जरूर जरूर लाभ घ्यावा.